नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल समोर आले आहेत. त्यानुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय मिळालेला दिसत आहे. यावरून महायुतीचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक, मतदार जरी खुश असले तरी महाविकास आघाडीचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक व त्यांचे मतदार मोठ्या प्रमाणात नाराज असलेले दिसत आहेत. अशातच आता पुन्हा एकदा ईव्हीएमचा मुद्दा राज्याच्या केंद्रस्थानी येताना दिसत आहे. याची सुरुवात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केली आहे. त्यांनी सकाळीच पत्रकार परिषद घेऊन ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह निर्माण करत निकाल जनतेचे नाहीत, आम्हाला ते मान्य नाहीत असे म्हणत बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घ्या अशा पद्धतीचे ट्विट देखील त्यांनी केले आहे. त्यालाच घेऊन महाविकास आघाडीचे नेते येत्या दोन दिवसात बैठक घेऊन या निकालाला आव्हान देण्याचे काम करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते विकास लवांडे यांनी मुंबई आउटलुकशी बोलताना दिली आहे. लवांडेंनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडी एक व्यापक कार्यक्रम बनवणार असल्याचे समजत आहे. त्यात ते या महाराष्ट्राच्या निकालाला सुप्रीम कोर्टात घेऊन जाणार आहे, तिथे त्याला चॅलेंज करणार आहे. त्याच पद्धतीने ते निवडणूक आयोगात निवडणूक आयोगात देखील याबाबत तक्रार करणार आहेत व जनतेचे एक मोठे आंदोलन उभे करणार असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे. आता हे बघण्यासारखे आहे की महाविकास आघाडी खरंच तसे करणार की नाही. ईव्हीएमचा एक असा प्रश्न आहे की जो प्रत्येक निवडणुकीच्या आधी, निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणूक झाल्यावर सतत चर्चेत असतो. आता तर या विषयावर आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चा सुरू आहे. ही चर्चा टेस्ला, स्पेसएक्स, न्यूरोलिंक, एक्स म्हणजेच ट्विटर या आणि अशा प्रकारच्या कंपनीचे मालक असलेले elon musk यांनी ईव्हीएम वर केलेल्या विवादास्पद वक्तव्यांमुळे सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी मस्क यांनी voting machine अर्थातच ईव्हीएम याच्यावरती अविश्वास दाखवत त्या निवडणूक प्रक्रियेतून हद्दपार केल्या पाहिजेत अशा प्रकारचे वक्तव्य केले होते. त्यांच्या या विधानाच्या जवळपास एक दशकाहून जास्त कालावधीपासून भारतात voting machine म्हणजेच ईव्हीएम ला घेऊन चर्चा सुरू आहे, वाद सुरू आहेत, संघर्ष सुरू आहे. या विवादाची सुरुवात भाजपचे वर्तमान राज्यसभा सदस्य सुब्रमण्यम स्वामी यांनी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा विजय झाल्यानंतर केला होता. त्यांनी दोन हजार नऊ मध्येच सुप्रीम कोर्टात वोटिंग मशीनच्या विरोधात आरोपपत्र देखील दाखल केले होते. या वादात भाजपचे तत्कालीन वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी देखील सुब्रमण्यम स्वामींची बाजू घेत देशभर वोटिंग मशीनच्या विरोधात वातावरण उभे केले होते.
voting machine मध्ये घोटाळा करून काँग्रेसने निवडणुका जिंकल्याचे सिद्ध सिद्ध करण्यासाठी मूळ भारतीय असलेले परंतु अमेरिकेत नोकरी करणारे जी व्ही एल नरसिंहा राव यांना त्यांनी भारतात बोलवले. जी व्ही एल नरसिंहा राव यांनी डेमोक्रेसी ॲट रिस्क या नावाचे पुस्तक लिहून सुब्रमण्यम स्वामींच्या आरोपांना दुजोरा देण्याचे काम केले होते. त्यांचे ते पुस्तक आजही इंटरनेटवर उपलब्ध आहे. सुब्रमण्यम स्वामींनी दाखल केलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाने आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी निकाल दिला. या निकालात कोर्टाने म्हटले की केवळ मात्र ईव्हीएम म्हणजेच voting machine च्या आधारावरती देशात मुक्ष मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाहीत. मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होण्यासाठी सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला voting machine सोबतच म्हणजे ईव्हीएम सोबतच आणखीन एक machine लावण्याचे आदेश दिले होते. त्याच machine ला V V P A T V V Pat machine म्हटले जाते. या व्हीव्हीपॅटचा फुल फॉर्म आहे voters verifiable paper audit trail. याचा अर्थ असा की मतदाराने दिलेले मत हे सत्यापित करणे गरजेचे आहे. voting machine च्या आधी पेपर बॅलेटवर निवडणुका होत होत्या. त्यात मतदार स्वतःचं मत स्वतःच सत्यापित म्हणजे व्हेरीफाय करत होता. त्यामुळे अशी पद्धती voting machine मध्ये नसल्या कारणाने ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट नावाची machine जोडणे निवडणूक आयोगाला बंधनकारक होते व दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्या लावणे अपेक्षित होते, परंतु निवडणूक आयोगाने तसे काहीच केले नाही. यात निवडणूक आयोगाचा काय इंटरेस्ट होता हे समोर आलेले नाही, परंतु आयोगाच्या या अशा वागण्यामुळे जनसामान्यात आयोगाची विश्वासार्हता कमी झाली आहे एवढं मात्र नक्की. दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत न लावलेले व्हीव्हीपॅट दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत लावण्यास भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम कारणीभूत ठरले. त्यांनी निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाची अवमानना केली अशा प्रकारची याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली. त्यावर न्यायालयाने आयोगाच्या या हलगर्जीपणावर ताशेरे ओढत त्यांना कोणत्याही स्थितीत व्हीव्हीपॅट लावण्याचे सक्त निर्देश दिले. मात्र त्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप मोजण्यास आयोगाने नकार दिला, वेळेचे कारण समोर केले. त्यावर काँग्रेस आपल्या वीस अन्य सहकाऱ्यांसोबत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीआधी सर्वोच्च न्यायालयात गेली. यावेळी त्या मोर्चाचे नेतृत्व चंद्रबाबू नायडू यांच्याकडे देण्यात आले होते. उल्लेखनीय बाब म्हणजे तेच चंद्रबाबू नायडू आज भाजपसोबत केंद्रीय सत्तेचा भाग आहेत. एकवीस विरोधी पक्षांच्या त्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की प्रत्येक विधानसभेत कोणत्याही पाच पोलिंग स्टेशनमधील ईव्हीएमची मतं आणि त्यांच्यासोबत व्हीव्हीपॅटच्या स्लिप यांची मोजणी आणि त्यांची जुळवणी करायला हवी. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीआधी विरोधी पक्षाने अशी भूमिका घेतली होती की जर केंद्रात पुन्हा एकदा भाजपचे सरकार आले तर देशात मोठ्या प्रमाणात हिंसा होईल.
अशा प्रकारची काही वक्तव्ये बिहारमधील काही विरोधी दलाच्या नेत्यांकडून देण्यात आली होती. निकाल लागण्यापूर्वीच काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदींना विजयाच्या शुभेच्छा दिल्या व त्यानंतर सर्वच विरोधी पक्षांनी आपली तलवार म्यान केली आणि ईव्हीएम मध्ये होत असलेल्या कथित घोटाळ्यावर पुन्हा एकदा पडदा पडला. अशा प्रकारे प्रत्येक निवडणुकीत ईव्हीएमचा मुद्दा चांगलाच गाजतो आणि त्यावर उलटसुलट चर्चाही सुरू होतात. आता स-, आता तर महाराष्ट्रातील या अनपेक्षित निकालाने राज्यातील वातावरण चांगलेच तापलेले आहे. याशिवाय एलॉन मस्कच्या विधानाने ही चर्चा थेट आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू आहे. मस्क यांच्या विधानावर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून अधिकृतरित्या कोणत्याही प्रकारचे उत्तर आलेले नसले तरी केंद्रातील मंत्री मात्र मस्क यांच्या टिप्पणीवर यांच्या विधानावर टिप्पणी करताना दिसत आहेत. त्यांच्या मते भारतीय voting machine ही इंटरनेटशी जोडली गेली नसल्यामुळे तिला हॅक करता येत नाही, परंतु एवढ्यावर ही चर्चा थांबेल का आणि आता महाराष्ट्रात झालेल्या कथित घोटाळ्यावर महाविकास आघाडी काय करणार हे पाहण्यासारखे असेल.